फायनली मी पाव पावसात भिजून मी आमचे जुने मित्र आणि ही आवर्जून चहा आज उपासमारीची वेळ आली म्हणून चहा पाजाय आणलं.
उपासमारी घेऊन आलं तर अन्न किती खाल्ले बाबा.
हे आमचे जुने मित्र खेडकर साहेब, ते खूप खराब झाले का हो?
कमी केले ना ती तब्येत.
म्हणजे तब्येत कमी झाली त्यांची, पण त्यांना फक्त घरच्यांनी चहावर सोडलंय त्याच्यामुळं. हा त्यांचा व्यवसाय, त्यांच्या खूप ब्रँच आहेत. मी स्वतः नगरमध्ये एक पाहिली, अजून कुठं कुठं गेला तुम्ही स्वतः तोंडाने सांगा. पुढे या थोडं.
हा, बेलवंडीला आहे आपलं स्टेशन बेलवंडी आणि आपल्या संजय सायकलवाले समोर.
बे स्टेशन बेलवंडी, अजून तिथं मला मला आवर्जून माहिती, मी स्वतः एकदा विजिट मारली होती. माझी सुद्धा इच्छा झाली ती यांना बघून पाहिलं मी चहा त्यांनी आणि त्यांना मला मदत करण्याचा पण निर्धार केला होता की म्हणले तुम्ही टाका आम्ही येतो. तुमचं काय असतं होती पावडर, गोळाची पावडर देतो म्हणून हे त्यांनी सांगितलं पण होतं, पण पुढं आम्ही कंटिन्यू केलं नाही.
हा.
म्हणलं आपलं काम आपलं बी कामच आहे.
हा, काय म्हणजे ही चांगलं काम आहे उलट व्हिडिओ बनवणं.
मी व्हिडिओ बनवतो, मी लॉक का कोणता हा लॉ हे व्हिडिओने काय होतं, मी फिरत राहतो, जर्नी असे यांचं मन माझी माझं वैयक्तिक मी ऍक्टिंगचे व्हिडिओ बनवतो, पण ऍक्च्युली मला कसं वाटायला लागलं लॉगमध्ये नवीन नवीन माणसं, नवीन नवीन व्हरायटी, नवीन नवीन लोकेशन बघायला भेटतात म्हणून मी लॉग बनवतो. मी काहीतरी एक रिप्रेझेंटर नितीन काय करतो, स्वतः नितीन काय करतो, तर त्यांच्याकडे ह्या भरपूर व्हरायटी.
चांगलं आहे ना.
हा अजून एक सांगायचं राहिलं, आता पावसाळा लागला ही सोडून द्या, पण याच्या आधी चार महिने उन्हाळा होता, त्यांनी उन्हाळ्यात तुम्हाला सांगतो काय केलं होतं तुम्ही, ते रसवंती गृह चालू केलं होतं.
रसवंती ती पुढे बघ.
हा ते रसवंती गृह दाखवतो एकदा यांचं रसवंती गृह, हे रसवंती गृह आहे. तर ऍक्च्युली पहिली गाड्यांची सोय होती, रसवंती गृहाला तो बैलगाडा असा फिरायचा किंवा ते चा असा ऊस डबल डबल टिबल टिबल टाकायचा. आता त्या डायरेक्ट एकदा टाकला ना डायरेक्ट रस बाहेर, परत टाकायची गरज नाही, स्वतःच
हा, त्याच्या बर्फ बर्फ वगैरे बर्फ वगैरे टाकायची काही गरज नाही.
हा स्वतःच ना डायरेक्ट, म्हणजे परत एकदा डबल डबल ऊस फिरवायची गरज नाही.
हा, डायरेक्ट.
तर आता आम्ही चहा पितो. इथं चहा आहे, इथं चहा. क्रीम रोल आहेत का? तुम्ही संपवाय नाही पाहिजे, आम्ही फक्त क्रीम रोलचे फॅन येतोय
येईन येईन. आता सध्या चालू झालंय.
यांच्याकडे.
कालच काजल मॅडम येऊन गेल्या त्यामध्ये क्रीमवर.
कोणत्या
काजल शिंदे.
जाताना चहा पिऊन गेली होती?
हा, चहा मिस नाही करत.
बापरे, काजल शिंदे. हा म्हणजे ती तुम्हाला सांगतो, आम्ही कोर्टापाशी राहिलाय, पण असं नाही की तरी पण ना उपसरपंच चहाला जा जा कधी कधी जवळ इमर्जन्सी कोणाला पाजायचं असलं तर मी स्वतः इथं आलो इतकं लांब म्हणजे चहा प्यायला.
मिस नाही करत चहा प्यायला. हां.
तर तुम्ही आवर्जून अशा खेडकर हे प्रॉपर
पेडगाव पेडगाव.
पेडगावचे, जे तुम्ही संभाजी महाराजांचं ते किल्ला आहे पकडलं होतं बरोबर ना, त्या किल्ल्यावरती पकडलं होतं, त्या गावचे आहेत ते.
हा, संभाजी महाराजांना पकडून आणायला पाहिजे.
भरपूर पाण्यावाले आहेत, भरपूर ऊस आहे यांचा, पण यांना याची गरज न करता यांना श्रीगोंद्यात असं राजकारणात उभं राहायचंय बहुतेक, नाही ना?
नाही नाही, तसं काही नाही.
तर चला आता मी चहा पितो.
हो.
दोनच काय आणले तो?
ते तुलाच आणलेत.
दोन?
तुला खाण्याची लई जास्त गरज आहे.
अरे भाऊ, एक तर मला चहा आणि बिस्किट आवडतच नाही आणि त्याच्यातून तू.
हे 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 काय कर, माझा बी चहा तू पी.
नाही नाही, जा बाबा भाऊ, तू पे. मी मला आवडत नाही, लय चहा आवडत नाही मला.
नाही नाही, पी मला चेष्टा नाही करू.
मी बळच पिले तुमच्यासाठी, दोघांसाठी, तुझ्यासाठी
हा, दोघांसाठी.
तुझ्यासाठी चहा पिले मी.
बरं बरं. हे आमचे हाईड कॅरेक्टर आहेत.
सिक्रेट सुपरस्टार आहेत ते आम्ही.
सिक्रेट सुपरस्टार आहे. सिक्रेट सुपरस्टार हा पिक्चर तुम्ही बघा, आवर्जून बघा, कारण की त्यामध्ये ज्याला गाणं गाण्याची इच्छा होती तिने किती भारी रिप्रेझेंट केलं होतं.
तिच्या आईचं स्ट्रगलची तिला एकदम जाणीव होती त्या मुलीला.
हा,
आवडतो मला तो पिक्चर खूप.
तर तुम्ही चहा प्या आवर्जून. खळखळ गुळाचा चहा.
चहाची टेस्ट. असं नाही.